माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नंदेश्वर झरेवाडी, तालुका मंगळवेढा परिसरात हॉटेल व्यवसायासाठी खाद्यपदार्थ करत असताना गॅसचा पाईप लीक झाल्याने घरगुती गॅसचा स्फोट होऊन दोन लहान सख्या बहिणींचा मृत्यू झाला असून अन्य तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी solapur येथे शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. नंदेश्वर झरेवाडी परिसरात राहणाऱ्या दादासो गंथडे कुटुंबियांच्या शिरसी हॉटेल येथे व्यवसाय असून बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ते शेव बनवत असताना गॅस पाईप लिकेज होऊन मोठा स्फोट झाला. यामध्ये श्रेया राहुल गंगथडे वयवर्ष 1 हिचा जागीच तर स्वरा राहुल गंगथडे वयवर्ष 2 हिचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. या स्फोटात दादासाहेब विष्णू गंगथडे, मोनाली दादासाहेब गंगथडे, अनुजा दादासाहेब हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सायंकाळी 5:30 वाजता सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. खबर मिळताच मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे तसेच नंदेश्वर बीडचे हवालदार कोष्टे आदींनी घटनास्थळीची पाहणी केली. तसेच यापुढील घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.